दादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. खाडी पल्याड उंच डोंगर डोंगरावर हिरवे रान सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. हिरव्या रानी शुभ्र ससे सशांचे डोळे लाल लाल त्यांना पाहून रागाने गुंजा आपुले फुलविती गाल. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. फुला फुलात फुलपाखरे फुलपाखरांचे सोनेरी रंग उन्हात त्यांच्या संगे नाती पक्षी आपुले फुलवणी अंग. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. पाना पानात दवबिंदू दवबिंदूंचे हिरे लाल कोवळ्या उन्हात झगमगती आबाळाचे निळे पाय. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. आबाळात रंगीत ढग ढगामागे इंद्र कमान कमानीवर घेऊन झोके पाहायची आहे खाडीची शान. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का सोनसळ्या कवडशान नेऊन चालेल काय. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल. काही नको सोन्या मला पापीसाठी गुबुरे घाल. नाखवादादा नाखवादादा खाडी पल्याड न्याल का खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय.